अथर्वनी वाजवली मायाच्या कानाखाली तर मीराला दिले खूप मोठे सरप्राईज. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे माया पण मीराला घराच्या बाहेर हाकलणारच राहते. तेवढ्यात तिथून वेदा म्हणू लागत असते, थांब ना आई, तू अजिबातच घराच्या बाहेर जाऊ नको. हे बघून अथर्वला तर एकदम आनंद झालेला राहतो, कारण की वेदा पहिल्यांदाच काही एक शब्द तिच्या तोंडातनं काढलेले राहता, पहिल्यांदाच वेदा बोललेली राहते. पण वेदा खूपच अडखळत बोलू लागत असते, थांब आई, तू प्लीज घराच्या बाहेर जाऊ नको, तू फक्त आणि फक्त घरातच थांब, तूच माझी आई आहे, दुसरी कोणी पण नाहीये. आणि ही खूप चुकीची वागत होती माया, तिनेच मला त्रास दिला होता सांगू लागत असते. हे ऐकून अथर्वला तर एकदम मोठा धक्का लागतो. अथर्व म्हणतो, तू आत्ताच्या आत्ता हे घर सोडून जा, चालती हो, असं म्हणून अथर्व पण त्या मायाला घराच्या बाहेर हाकलून देतो. आता अथर्वला पण एकदम आनंद झालेला राहतो. अथर्व म्हणतो, आता हीच माझी बायको असेल मीरा, आणि मीराच वेदाची आई होऊ शकते, कारण मीरा एकदम चांगली मुलगी वेदाची आई होण्यासाठी, वेदाची आई होण्यासाठी फक्त आणि फक्त मीराच एक चांगली मुलगी, वेदाची आई फक्त आणि फक्त मीराच होईल, असं अथर्व पण बोलू लागत असतो. आता मीराला पण एकदम आनंद झालेला असतो. आता मीरा म्हणू लागत असते, या मायाताई खूप चुकीच्या वागत होत्या, या मायाताई खूप नालायक आहे, त्यांनी सगळ्यांनी मिळून आपल्या वेदाला त्रास दिला होता, त्यांच्यासोबत अजूनही ना हे घरातले माणसं पण सामील आहे. हे ऐकून मंजिरीला तर एकदम मोठा धक्का लागतो. आता वेदा पण म्हणू लागत असते मीराला, चल तू माझ्या बेडरूममध्ये, मला तुला खूप मोठे सरप्राईज देते, नाही फक्त सरप्राईज मी तुलाच सांगणार आहे, असं म्हणून ती पण तिला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. तिथे सगळी फुलाची सजावट केलेली राहते, तिथे सगळ्या माळा टाकलेल्या राहतात आणि ती म्हणते, आजपासून हीच तुझी बेडरूम, आजपासून तू माझ्या बेडरूममध्ये थांबायचं, अजिबातच किचनमध्ये झोपायचं नाही. हे ऐकून तिला पण एकदम आनंद होतो. तेवढ्यात मीरा पण म्हणते, हेच तुझं सरप्राईज होतं का? तेवढ्यात वेदा पण म्हणू लागत असते, हे माझं सरप्राईज नव्हतं, अजून एक माझं खूप मोठं सरप्राईज आहे, चल बरं तू माझ्याबरोबर, असं म्हणून ती पण तिला बाल्कनीमध्ये घेऊन जाते. तेवढ्यात मीरा पण म्हणते, मला बाल्कनीमध्ये का बरं आणलंय बरं? तेवढ्यात वेदा पण म्हणते, थांब मला तुला एक गोष्ट दाखवायची. तेवढ्यात मीरा म्हणते, तुला काय दाखवायचंय बरं? वेदा म्हणते, वरती बघ. मीरा पण वर आकाशामध्ये बघू लागत असते. तेवढ्यात वेदा पण म्हणते, इथे वरती माझी आई राहते, आता मी माझ्या आईची नव्या आईशी भेट घडून देते, ही माझी नवीन आई, आता ही माझी काळजी घेईल, तू अजिबातच टेन्शन घेऊ नको आई, असं वेदा बोलू लागत असते अंबिकेला. आता अंबिका पण तिथे बाजूलाच उभी राहते. अंबिका म्हणते, वेदा बाळा, मला तुझ्याशी बोलायची खूप इच्छा होते, पण मी काय करू ना, मी तुझ्याशी बोलूच शकत नाही, कसं सगळं होऊन गेलंय बरं. आता वेदाला पण एकदम वाईट वाटत राहतं. असं काही मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तुम्ही हे बघण्यामध्ये उत्साहात आहात का ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणाऱ्या मालिकेची डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.